रोज रोज तोच तोच nashta करून बोर झालाय, काहीतरी छान टेम्पटिंग खावंसं वाटतंय आणि तेही हेल्दी असावं, तर मग ही रेसिपी शेवटपर्यंत तुम्हाला पाहावीच लागेल. आपण इथे बनवलेले आहेत ज्वारीच्या पिठापासून आप्पे. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत टेम्पटिंग असे आप्पे तयार होतात इथे आणि एकदम चवीला छान लागतात. तुम्ही पाहू शकता आतपर्यंत छान भाजले जातात, ते छान वाफलले जातात आणि एकदम चवीला छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. तुम्ही हे आप्पे सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, चवीला एकदम छान लागतात. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपण आज ज्वारीच्या पिठापासून आप्पे बनवणार आहे. त्यासाठी एक मोठी वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी इथे बारीक रवा घेतलाय, अर्धी वाटी मी बेसनचं पीठ घेतलंय आणि अर्धी वाटी आपल्याला मोठी अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. आता हे सगळे आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून हे आपल्याला मिक्स करता येईल. मी इथे एक मोठा मिक्सिंग बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला हे ज्वारीचं पीठ काढून घ्यायचं आहे. एक मोठी वाटी मी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. बारीक रव्याने ह्या आप्प्यांना खुसखुशीतपणा येतो, एकदम छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात आप आप्पे आपले. आता मी याच्यामध्ये रवा घालून घेते. आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये रवा घालायचा आहे तेवढ्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. मी इथे छोटी वाटी रवा घालून घेतला आहे, तेवढीच छोटी वाटी मी इथे बेसन घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तुम्ही हे पीठ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताकामध्ये सुद्धा भिजवू शकता. तुमचं दही थोडंसं आंबट असेल तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने मी इथे दही घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित पीठ आपल्याला आधी दह्याबरोबर भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज येईल आणि त्यानंतरच आपल्याला हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळूहळू पाणी ॲड करायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर खूप जास्त पातळ होऊ शकतं. आपल्याला दाटसर अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. त्यासाठी बघा मी थोड्या थोड्या प्रमाणात पाणी घालत घालत भिजवतीये पिठाला. अशाच पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत घालतच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता इथे मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला दाटसर पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि हे पीठ अर्धा तासासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून रवा आपला छान भिजला जाईल. रवा जेवढा जास्त भिजतो तेवढा जास्त फुगल्यामुळे मस्त कन मस्त छान त्याला कुरकुरीत आणि खुसखुशीतपणा येतो आपल्या आप्प्यांना. त्यासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊया, झाकण घालूया याच्यावर आणि हे बाजूला ठेवू तोपर्यंत आपली बाकीची तयारी करून घेऊया. इथे बघा मी गाजर किसून घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, बारीक चिरलेली ढोबळी मिरची आहे आणि इथे थोडंसं आलं घेतलेलं आहे किसून, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, थोडीशी हिरवी मिरची आहे, कढीपत्ता आहे आणि काकडी घेतली मी, अर्धी काकडी वापरली इथे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर आहे. आता आपल्याला एक कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये तेल घालून मी मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जिरं घालून द्याय घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर मी इथं बारीक चिरलेला जो कढीपत्ता होता तो घालून घेते.
त्यानंतर मी इथं आल्याची जी आपण आलं किसून घेतलं होतं ते घालून घेते, बारीक चिरलेली मिरची घालून घेते. तुम्हाला हवं असेल आलं तुम्ही जरी पेस्ट घातली तरीच चालेल, काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने बारीक चिरलेला आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. ह्या भाज्या आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत, आपल्याला एक ते दोन मिनिटभर हाय फ्लेमवर याला फक्त परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी आता इथे शिमला मिरची घालून घेते आणि व्यवस्थित आपल्याला एक मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून भाज्यांचा कच्चेपणा निघून जाईल. एवढंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे मी यानंतर आपल्याला जो किसलेला गाजर आहे तो आपल्याला इथे याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि गाजरही आपल्याला शिमला मिरची आणि कांद्याबरोबर एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. गॅस मी मीडियम हाय ठेवलेला आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस छान परतून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. परतून झाल्यानंतर आता मी गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता हे छान परतलं गेलंय. आता अर्धा तासानंतर आपलं पीठ छान फुललेलं आहे. यामध्ये आपल्याला भाज्या ॲड करून घ्यायच्यात. इथे मी टोमॅटो घालतीये. टोमॅटो झाल्यानंतर आपल्याला काकडी घालून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर काकडी तुम्ही किसून घेतलीत किंवा नाही घातली तुमच्या आवडीप्रमाणे तरी काही हरकत नाही. आता त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो आपण परतून घेतलेले सगळ्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्यात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यातल्या भाज्या कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर काही कोणती भाजी आवडत नसेल तर ती तुम्ही स्किप करू शकता, काही हरकत नाही. अशा पद्धतीने ह्या परतलेल्या भाज्या आपण याच्यामध्ये घालून घ्यायच्यात. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. किती कलरफुल दिसतंय तुम्ही बघू शकता आणि तेवढंच चवीला खूप अप्रतिम होतात हे आप्पे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी एक चमचाभर मीठ घालून घेते आणि आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित ह्या भाज्या मिक्स करून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्याला लगेचच आप्पे करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही बघू शकता मी चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घेते, एकजीव करून घेते आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये इनो घालायचा आहे. इनो फ्रूट सॉल्ट वापरलेला आहे मी इथे. तुम्हाला हवं असेल तुम्ही सोडा घातला तरी चालेल. इनोने छान फु फुगतात हे आप्पे आणि खुसखुशीत आत आत आतपर्यंत छान वाफलले जातात. आता याला ॲक्टिवेट करण्यासाठी याच्यावर थोडंसं पाणी घालूया आणि बघा हे आपल्याला याच्यामध्ये बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आप्पे करायला घ्यायचेत आपले, जेणेकरून आपले आप्पे छान टमटमीत फुगतील आणि छान तयार होतील. चला तर मग इनो आपण मिक्स करून घेतलेला आहे, बॅटर छान आपलं फुगलेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता किती परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. एवढंच दाटसर आपल्याला हे बॅटर हवं आहे, जास्त सैल नको आहे आणि जास्त अजून घट्टसरही नको आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर हवं आहे आणि आता आपण हे आप्पे करायला घेऊया. कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला या बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता मी इथे गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवते आणि त्यामध्ये आपल्याला तेल तेल घालून घ्यायचे. मी इथे आप्पे पात्र ठेवलेलं आहे गरम करायला. आपल्याला याच्यामध्ये सगळ्या आप्पे पात्राच्या मोल्डमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. मी इथे तेल घालून घेते सगळ्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला हे चमचा चमचाभर बॅटर प्रत्येक आप्याच्या त्या मोल्डमध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी प्रत्येक आप्याच्या मोल्डमध्ये आपल्याला ते बॅटर घालून घ्यायचं आहे. छान मस्त तयार होतात हे आप्पे. एक दहा मिनिट आपल्याला याला एकदम मंद आचेवर छान वाफलून घ्यायचेत, झाकण ठेवून वाफलून घ्यायचे. मी सगळे आप्पे घालून घेते. बॅटर आपलं खूप जास्त घालायचं नाहीये, कारण ते नंतर फुगून बाहेर येतं आणि बाहेरची बाजू छान भाजली नाही जात. मी सगळ्या ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एका बाजूने आपले आप्पे छान तळले गेलेले आहेत, सॉरी वाफ भाजले गेलेले आहेत. आता आपल्याला वरून तेल घालायचं आहे. थोडंसं तेल ब्रशनी ग्रीस करून घेतलं तुम्ही तरी चालेल. मी इथे चमच्यानी थोडं थोडं तेल सोडून घेते आणि त्यानंतर आपल्याला हे आप्पे उल उलट्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचेत. आता मी इथे सुरीच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता रंग किती अप्रतिम आला. एका बाजूने एकदम छान सोनेरी रंगावर आप्पे आपले छान भाजले गेलेले आहेत. आता आपल्याला सेम याच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही आप्पे छान भाजून घ्यायचेत. आता या कडेला थोडीशी फ्लेम कमी लागल्यामुळे असे आप्पे बाजूला तर ते आपल्याला थोडेसे मध्ये घेऊन ॲडजस्ट करून भाजून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता सगळे आप्पे मी उलटून घेतलेले आहेत इथे आणि आपले आप्पे एका बाजूने परफेक्ट भाजलेले आहेत आणि एकदम सेम रंगावर छान भाजले गेलेले आहेत आणि मस्त खुसखुशीत जाळीसुद्धा आलेली आहे आपल्या आप्प्यांना. अशा पद्धतीने आपले आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही सॉस बरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे आप्पे खाऊ शकता. रोजरोजच्या नाश्त्याचा कंटाळा येतो, नवीन काहीतरी खावंसं वाटतं, तेव्हा तुम्ही हे आप्पे नक्की ट्राय करून बघा. एकदम हेल्दी आहेत, डायबेटिक फ्रेंडली आहेत. डायबेटिक झालेली लोकंसुद्धा याला खाऊ शकतात आणि छान हेल्दी आहेत, छान हेल्दी पोटभरीचा nashta आहे आणि चवीलाही एकदम छान लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ते बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. बघा आप्पे आपले छान रेडी झालेले आहेत. चला तर मग रेसिपी तुम्ही करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा आणि पाहत राहा अशा नवीन नवनवीन रेसिपीज रोज, त्याही फुकटमध्ये. Thank you.